राजा हे राजा अरे लही रागवले ते तुझ्यावरती माझ्यावर आम्ही काय केलंय दिसभरात पण रासिका सुद्धा तू घरात नसतोय म्हणून तर लही लही रागवले काय झालं बाबा रागावतात तू रडतेला आपल्या या जेण्याच आई वर गेले बायला चावत राजा नहीं? अरे किती बोल आय करतेस तुला काय पण कळत नाही बघ आता तूच सांग आपल्या सारख्यांच्या पुळाचे तमाशात असलाना झोपतो का आपल्या सगळ्यांच्या म्हणजे म्हणजे या माठरावच्या त्यांच्या पुळा समजले एवढा मोठा घोडा झालाय पण कायची अकल नाही लगीन झालं असता तर चार घोडे झाले असते हा तसे जक्यात आला तुम्ही एवढे मोठे झाले मी तुम्हाला येतात मुलगा की नाही माहिती जर का तमाशाला गेला टाकेल एस टीच एस टीच अरे हे पत्र घरात घरात पत्र तुला नव महाराज संशय बाजार असते ते रामदास नगरला तेच तुला ठीक करतील पण बाबा त्यांची संशय ना संस्थान पण खालसा ना म्हणून काय झालं महाराष्ट्र खालसा झालं नाहीत अजून राज्य गेलं संख्ये गेले पण अजून रुबाब काय माहिती असताचा दे आता आई बी काय नाही एकदम रामदास नगर आपर... वर्षभाईकडे फिरकायचं करे नाही ठीक आहे आपली मर्जी सावत्र आईमुळे रामाला वनवास घडला अच्छा बापामुळे हा राजा वनवासाला निघाला तुझा मला फोटो दे बाबा आपल्या पादुका आडलय माझं थेटर ठीक आहे पादुका पादु रिपेयर करायला टाकल्या असतील तर आपल्या थेटर मला चालेल तेच मस्तकी धारण करून देवन माझा जाईल अरे तू लडू नको तू लडू नको माध्य मला आशीर्वाद दे म्हणजे यष्टीच्या प्रवासात सुद्धा मी सुखरूप पडेल रामदास नगरला पोचे त्याच्यात महाराज आपल्या उग्र चेहऱ्याचा एखादा फोटो असला तर मला द्या म्हणजे वनवासा सुद्धा मला आपला अधिकार पडणार नाही फोटो गेला बाबांना सांभाळ पुत्राच्या दुःखाला जर त्यांना हार्ट अटॅक आला तर त्यांची नीट काळजी घे डॉक्टरना बोला पैसे दे डॉक्टर आता साऱ्या जगाचे डोळे माझ्याकडे लागलेत साऱ्या जगात डोळे लागले तुझ्याकडे नाही मी जाणार नाही म्हणजे नाही माझ्याऐवजी तुलाच गेलं पाहिजे तुझं शमशेर बहादूर महाराजांच्याकडे काय माझा महारा नशीब पाहिजे ना तुला नगम राजानासला दोस्त असं काय करतो राजा माझ्यासारखा येडा बागडा माणूस जमीनदाराचा पोरम शोभेल काय काय माझे कपडे घातले की शोभशील आणि महाराजांनी ओळखलं म्हणजे राजा मला मोबाईलच्या मार्गाने पाडण मग बसा आयुष्यभर बोमलत दुसऱ्यांचे थोडं शिवत आणि थोडं खात अरे एवढा चान आला श्रीमंतीत लोळायचा तर तू काय करतोय राजा महाराजांनी मला ओळखलं आणि पोलीस ह्याच्या ताब्यात दिलं म्हणजे अरे कसं देतील ताब्यात महाराजांनी मला पाहिलंय कुठं काय म्हण पाहिलंय फक्त लहानपणी राजा नकोत बोलायचं ना सम सलिक हे पत्र महाराजांनी द्यायचं आजपासून नाव माझं पपण्या तो माझा दादा मीठ संभाळ येऊच्या वेळी पायताना लोकांना द्यायची गिरज गोंबलता कामा नाही तू कुठे गेला तरी पायताना इथं न तुझं नाव काय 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 राजा मार्तणराव जगदाळी काय काय झालं यार काय झालं हो इथंच काय हो बसा तिथे どうだ

बोलतात काहीतरी काय विचारता काय बोलतात काय मी माझ्या छोट्याच्या बाप्त विचारते अरे हा हा तुमचा सेट माफ कर करा काय करा चालू बस मध्ये बाईक सेट वाटत गाडी थांबवा मला वाटतं आधीच थांबली गाडीने या माणसाला आधी खाली होतो त्या ना कशाबा बस त्रास मी उतरतो ना खाली तुम्ही त्याला ना खाली आधी खाली होता नालायक कुठली काय नाही होत्या नादुक माल माझा ऐका उघडू नका हो मग माझ्या सांगत होत म्हणे ऐकत कुठं मलाच बडवून काढले भूताची भीती दाखवून या रामशाला म्याज पकडलाय घ्या तुमच्या बांगड्या घ्या चला थोडा जण आमचाच माणूस आहे हा म्हणजे तुम्ही कोण ते आम्ही सांगू शकत नाही म्हणजे सांगितलं तर शाक बसेल तुम्हाला <laughs> होतात काका खाली फार वाढल्या आहेत म्हणून साहेब टपावरच्या पोत्यात बसले असावे बरोबर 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 माफ करा साहेब मी तुम्हाला ओळखले नाही ठीक आहे ठीक आहे पोता तशा माणसाच्या आतून चुका या पुढं ओळख ठेवा म्हणजे झालं काय झालं बरं साहेब तुम्ही आता आरामात आणि या चोराला त्या पोलिसाच्या हो <laughs> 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 ना ते आपला स्टॉप चला <laughs> आपला स्टॉप आला माझा पुढचा स्टॉप आहे पुढचा स्टॉप आहे पुढचा स्टॉप आहे आपला इथे आपला चला आमचा इथे बर येतो मी काळजी करू आहे मी नोकरी बघतो कसं माझं म्हणतो अरे तू कशाला काळजी करतोय अरे महाराजांच्या मालामध्ये पावलो पावली ठेत लागतील इतक्या दाश आहेत कुणी घेल तुझी काळजी आणि त्याला कुठं कमी पडलं तर मला हाक मार मदतीला धावून येईन बघ नक्की येतो म्हणलं ना